नमस्कार. सर्व नागरिकांना, मतदारांना माझा साष्टांग नमस्कार. तुमच्या आशीर्वादानं मी रोहित नवनाथ लाकाळ 2016ला आपल्या आशीर्वादामुळेच मी बार्शी नगर परिषदेत नगरसेवक म्हणून निवडून गेलो. आज 2025 बार्शी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. यासाठी भारतीय जनता पार्टी, महायुती, सर्व घटक पक्ष यांच्या वतीनं नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौभाग्यवती तेजस्विनीताई कथले या आहेत आणि प्रभाग क्रमांक 8 मधून आमच्या वहिनी सुजाता तुळशीदास मस्के या अ मधून निवडणूक लढवित आहेत. मी स्वतः रोहित नवनाथ लाकाळ, प्रभाग क्रमांक 8 ब चा भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या समोर येत आहे. मी 2016 साली सर्व नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी काम करत असताना बार्शी तालुक्याचे माजी आमदार विकासरत्न राजूभाऊ राऊत यांचं मार्गदर्शन, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. परंतु लॉकडाऊनचा जो पिरियड होता त्या पिरियडमध्ये आम्हाला बऱ्यापैकी कामं थोडी बहुत राहिली असतील भागातली, ती कामं सुद्धा मला करून घ्यायची आहेत. नव्यानंच खास करून भवानीपेठ या भागातली जी लोक आहेत, सर्व नागरिक आहेत, यांच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आशीर्वाद मिळेल अशी आशा बाळगतो. पुन्हा एकदा संधी द्या, मी नक्कीच आपला मुलगा, आपला भाऊ, आपला तुमच्या घरातील तुमचा सदस्य म्हणून तुमच्यासाठी सदैव तुमच्या सेवेसाठी तत्पर राहील. मी आपणास असं वचन देतो की 24 तास म्हणजे 24/7 हॉर्स मी तुमच्या सेवेत असेल. तुमच्या घरातील मुलगा म्हणून मला कधीही कॉल करू शकता. मी नगरसेवक झाल्यानंतर मी स्वतः नगरसेवक असणार आहे असंच नाही, तर माझ्या भागातील प्रत्येक नागरिक हा त्या भागाचा नगरसेवक असेल. प्रत्येक जणांना मिळून, प्रत्येकाला विचारात घेऊन विकास कामाबद्दल चर्चा करून सर्व निर्णय घेतले जातील. याच बरोबर आपल्या भागातील म्हणजे हे विषय नगरसेवक वगैरे म्हणजे गटार, रस्ते किंवा लाईट असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हा तर नगरसेवक बघतोच, परंतु तुम्ही तुमच्या फॅमिलीचा विषय असेल, दुसरे काही आपल्या हॉस्पिटलचा विषय असेल, ह्या सुद्धा बारीक सारीक गोष्टी सुद्धा माझ्याशी शेअर करू शकता. नक्कीच मी तुमच्या घरातला एक सदस्य म्हणून तुमच्या प्रत्येक अडचणीत उभा असणार आहे आणि तुमचे प्रयत्न सोडवण्याचे 100% सकारात्मक प्रयत्न करेन. पुन्हा एकदा सांगतो, कमळ हे आमची चिन्ह आहे. कमळासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा. जे वयोवृद्ध वडीलधारी मंडळी त्यांनी माझ्यावर लहानपणापासून माझ्यावर खूप प्रेम केले, मी त्यांची काळजी करतो. ओढ्याला पूर आलेला असेल, माणसं अडकलेले असेल, त्यातून आम्ही स्वतः जीवाची पर्वा न करता, मी एकटा नाही तर आम्ही सर्वजण मिळून त्या ठिकाणी त्या सर्वांची आम्ही काय म्हणतात काळजी घेतो, त्यांना त्या ह्याच्यातून बाहेर काढतो. आणि मागच्या 2 वर्षापूर्वीच आम्ही महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व धर्मातील, सर्व समाजातील सर्वजण मिळून एकत्र येऊन हम सब एक है असं दाखवून आम्ही त्या ठिकाणी सर्व वयोवृद्ध माता माऊली आणि वडीलधारी मंडळी यांना घेऊन शिर्डी म्हणजे सप्ताह मालिक एक म्हणून शिर्डी साईबाबांचं दर्शन त्या ठिकाणी मी केलं. तिथून शनी शिंगणापूरचं देखील दर्शन केलं आणि देवगडला दत्त महाराजांचं देखील दर्शन केलं. आपल्याला व्हिडिओ समोरून आला असेल की ते नियोजन किती छान होतं. 750 ते 800 लोक आमच्या सोबत होते. त्यासोबतच त्यांची राहण्याची, जेवणाची, खाण्याची, नाश्त्याची ही देखील सोय केली होती. आणि जे माझ्या वयस्कर वयोवृद्ध जे आहेत त्यांच्या गुडघ्याला कोणाला त्रास आहे, त्यांना चालता येत नाही, त्यांच्यासाठी आम्ही औषध गोळ्या सुद्धा सोबत घेतल्या होत्या. आणि त्यांची पूर्णपणे एक माझे वडील आहेत, माझे काका आहेत, माझे आजोबा आहेत, ह्या पद्धतीनं त्यांची काळजी केल्यामुळं ते आज मला श्रावण बाळ म्हणतात. काल प्रभाग क्रमांक 8 येथे सायलानी बाबांचे एक दर्गा इथं, त्या दर्ग्यासमोर एक बैठक घेतली होती. त्या बैठकीत सुद्धा गेल्यानंतर इतका उत्साह होता लोकांचा, ते म्हणायचे आमचा श्रावण बाळाला, आमचा श्रावण बाळाला. त्यांनी काल तिथे एक पुन्हा एकदा इच्छा व्यक्त केली की बाळ तू नगरसेवक झाल्यानंतर पुन्हा एकदा माझ्या अंगावरती काटा आलाय, पुन्हा एकदा आम्हाला तुम्ही तू ते देवदर्शन घडव. तर तुमच्या प्रश्नाचे आहे ना आणि व्हिडिओ समोरून सांगतो की नक्कीच आपण सर्वजण मिळून सर्व धर्म समभाव करून सर्व लोकांना सोबत घेऊन आपण नक्कीच परत एक यात्रा नक्कीच करणार आहोत.